आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये एकशे पंचवीस रुग्णांची मोफत हृदयरोग तपासणी, हृदयरोगावर तज्ज्ञ डॉक्टरांसह हॉस्पिटलची अद्ययावत यंत्रणा सज्ज. निस्वार्थ आरोग्य सेवेतून आनंदऋषीजी हॉस्पिटलनं सेवाभाव जपलाय. या हॉस्पिटलमधील तज्ज्ञ डॉक्टरांनी आपल्या सेवेतून सर्वसामान्यांना विश्वास व आधार देण्याचं काम केलंय. हृदयरोगाच्या विविध शस्त्रक्रिया येथे अल्पदरात केल्या जात आहेत. रुग्णांची आर्थिक संपत्ती न पाहता आरोग्याची संपत्ती देण्याचं काम या आरोग्य मंदिरातून घडत असल्याचं प्रतिपादन डॉक्टर अशोक लोढा यांनी केलंय. जैन सोशल फेडरेशन संचलित श्री आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये स्वर्गीय सौ उज्ज्वला देवी अशोकलाल लोढा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राहता येथील लोढा परिवाराच्या वतीनं घेण्यात आलेल्या मोफत हृदयरोग तपासणी शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी डॉक्टर लोढा बोलत होते. याप्रसंगी नरेंद्र लोढा, आनंद लोढा, राजेंद्र लोढा, मंगलताई लोढा, प्रकाश लोढा, धनेश लोढा, परेश लोढा, प्रिया लोढा, रुपाली लोढा, पार्थ लोढा, स्नेहा लोढा, संतोष बोथरा, डॉक्टर प्रकाश कांकरिया, डॉक्टर वसंत कटारिया, माणकचंद कटारिया, सुभाष मुणोत, वसंत चोपडा, डॉक्टर आशिष भंडारी, प्रकाश छल्लानी, डॉक्टर राहुल अग्रवाल, डॉक्टर अमित थोपटे, डॉक्टर अनिकेत कटारिया आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात संतोष बोथरा म्हणाले की राहता येथील डॉक्टर अशोक लोढा यांचं देखील सेवाभावानं आरोग्य सेवेचं कार्य सुरू आहे. डॉक्टर हा एक देवाचं रूप असल्याची प्रतिमा त्यांनी आपल्या कार्यातून निर्माण केली आहे. गोरगरिबांची सेवा करून त्यांचा आरोग्याचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं. त्यांचं व्यक्तिमत्व आरोग्य क्षेत्रात नवीन पिढीला सेवाभावी कार्यासाठी ऊर्जा देणार आहे. आजही त्यांची सेवा अविरतपणे सुरू असून त्यांच्याकडून आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या सेवा कार्यात लागलेला हातभार मोठ्या मदतीपेक्षाही अधिक महत्त्वाचा असल्याचं त्यांनी सांगितलं. डॉक्टर अनिकेत कटारिया म्हणाले की खर्चिक व अद्ययावत सर्व आरोग्य सुविधा सर्वसामान्यांना आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या एकाच छताखाली उपलब्ध आहेत. अद्ययावत ऑपरेशन थिएटर व तज्ज्ञ डॉक्टरांची टीम चोवीस तास उपलब्ध असून सर्वसामान्यांना आरोग्य सेवा दिली जाते. देशात हृदयरोग शस्त्रक्रियेसाठी हॉस्पिटलचं नाव देशात नावाजलं असून एन्जिओप्लास्टीसाठी वेगळी कॅथलॅब उपलब्ध करण्यात आली आहे. दर महिन्याला लहान मुलांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत मोठ्या प्रमाणात हृदयविकाराच्या यशस्वी शस्त्रक्रिया होत असल्याची त्यांनी माहिती दिली. डॉक्टर राहुल अग्रवाल म्हणाले की जिल्ह्यातील सर्वात जुने व अद्ययावत हार्ट सेंटर म्हणून आनंदऋषीजी हॉस्पिटलचं कार्य सुरू आहे. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेतून हृदय शस्त्रक्रिया मोफत होत असते, तरी त्याचा दर्जा उच्च प्रतीचा राखला जातोय. इम्पोर्टेड व उत्कृष्ट दर्जाचं साहित्य वापरून शस्त्रक्रिया होत असल्याचं त्यांनी सांगितलं. या शिबिरात एकशे पंचवीस रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. या शिबिरांतर्गत गरजू रुग्णांवर बायपास सर्जरी, हृदयातील झडप बदलणे, छिद्र बुजवणे, लहान मुलांच्या हृदय शस्त्रक्रिया व अँजिओप्लास्टी होणार असून या शस्त्रक्रिया जन आरोग्य योजनेतून मोफत तर अल्पदरात केल्या जाणार आहेत. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं. आभार प्रकाश छल्लानी यांनी मानले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
हे आनंदऋषीजी हॉस्पिटल अध्यक्ष ऋषीजी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली संतोष भाऊ बोथरा आणि त्यांचे सहकारी जैन सोशल फेडरेशन हे या हॉस्पिटलला एकवीस तीस वर्षापासून सेवा देत आहेत आणि मेंटेनन्स इतका भारी आहे. इथे इथे गर्दी पाहून लक्षात येईल की लोकांना या हॉस्पिटलची किती गरज आहे.
आज आपण बाहेर गेल्यानंतर पाहतो की वाटेल तसे बिल आकारले जाते, वाटेल तसे पैसे घेतले जात आहेत आणि काय वेळेला पेशंट बरं होत नाही. तसं या हॉस्पिटलचं असं आहे की प्रत्येक गोष्ट कमीत कमी बाहेरच्या पेक्षा तर निम्म्याच खर्चामध्ये आहे, काही तर पंचवीस टक्केच आहे असं समजा. आणि हृदयाचे ऑपरेशन बाहेर पाच पाच सात सात आठ लाख रुपये लागतात, ते पन्नास हजारात इथं ऑपरेशन होत आहे, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. आणि संतोष भाऊंचा आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा आजपर्यंत रेग्युलर त्याच्यावर लक्ष आहे आणि ते या हॉस्पिटलची भरपूर सेवा देत आहेत, पेशंटची सेवा करत आहेत, याबद्दल त्यांना धन्यवाद. एवढेच.
अभिवादन करून आपण आज जे काही आज मेडिकल कॅम्प ठेवलेला आहे आनंदऋषीजी हॉस्पिटलचं कार्डियक डिपार्टमेंट, ते दोन हजार चार साली सुरू झालेलं. त्यामध्ये महाराष्ट्रात पासष्ट ठिकाणी कार्डियक ऑपरेशन होत होते. त्यामधलं एक आनंदऋषीजी हॉस्पिटल आणि आनंदऋषीजी हॉस्पिटल या कार्डियक डिपार्टमेंटची सुरुवात पन्नास हजार मध्ये अँजिओप्लास्टी, पन्नास हजार मध्ये बायपास आणि तीन हजार मध्ये अँजिओग्राफी असं सुरुवातच केलेली. त्या बाकीच्या हॉस्पिटलमध्ये कमीत कमी त्याचे चार पर्सेंट रेट असताना तिथं एखादा संतांचे जर आशीर्वाद मिळाला तर काय होऊ शकतं, तर त्याचं डेव्हलपमेंटचं उदाहरण आनंदऋषीजी हॉस्पिटल. आणि त्यामध्ये फक्त प्रोसिजर होत होत्या पण हंड्रेड पर्सेंट सक्सेस. एक एक महिन्यात शंभर ते दीडशे ऑपरेशन बायपासचे त्यावेळेला झालेलं. त्यावेळेला सेंटर्स खूप कमी होते आणि लोकांना अवेअरनेस नव्हता आणि पाच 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 लाख रुपये बायपाससाठी बाकी ठिकाणी चार्ज केले जातात जात होते. आणि त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुलेसारखी वेगवेगळ्या गव्हर्नमेंटच्या योजना आल्यानंतर लोकांना ती अजून एक सुविधा झाली. आणि त्यामध्ये आमच्या आज जे काही डॉक्टर मंडळी आहेत ते डॉक्टर स्टाफ आहेत आणि मनोभावे काम केल्यामुळे महाराष्ट्रातील एकाही तालुक्यामध्ये, एकाही खेड्यामध्ये असं रुग्ण नाही का तो आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये त्यांनी सेवा घेतलेली आहे. तर आनंदऋषी हॉस्पिटलचं कार्डियक डिपार्टमेंट म्हणजे आनंदऋषीजी हॉस्पिटलची ओळखच ही कार्डियक डिपार्टमेंटची च्या नावाने सुरू झालेली आहे.
आनंदऋषीजी हॉस्पिटल आज मागचे वीस ते बावीस वर्षापासून आपण इथं सगळे अ, आपला हृदयरोग हृदय रोग जो विभाग आहे तो सगळा कार्यरत आहे. आपल्याकडं आजपर्यंत ऑलमोस्ट नाही पन्नास हजारापर्यंत अँजिओप्लास्टी व बायपासचे जे ऑपरेशन झालेले आहे, म्हणजे अ, फार मोठा अ, मो- मोठा नंबर आहे हा सगळं. आणि आपल्या इथं कार्डिओलॉजी विभाग आणि कार्डिओ थोरॅसिक सर्जरी विभाग हे दोन्ही चांगल्या पद्धतीने कार्यरत आहेत. सगळेच अ, फार वेल ट्रेंड आपली टीम आहे सगळी इथलची. कार्डिओलॉजिस्ट आहेत आपल्याकडं, कार्डिओथोरॅसिक सर्जन्स आहेत, कार्डियक ॲनेस्थेटिस्ट आहेत आणि अ, अजून जे काही सपोर्टिंग टीम असते आपली, या सगळ्यांच्या याच्यामध्ये अ, फार आपण क्वालिटी काम आज आनंदऋषी हॉस्पिटल इथे सगळं करत आहोत. हृदयाच्या सगळ्याच अ, अ, गोष्टींचे अ, प्र- प्रत्येक आजाराची ट्रीटमेंट आपण इथं आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये करतो.
मेन सांगायचं म्हटलं तर आपल्याकडं सगळ्या ज्या अ, हे आहेत, आपल्याकडे सरकार म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले अ, योजना अंतर्गत आपण इथं सगळे अँजिओप्लास्टी असो, बायपास सर्जरी असो, वॉल्व्ह रिप्लेसमेंट सर्जरीज असो, या सगळ्या गोष्टी, पेसमेकर आपण करतो इथं. अ, आणि प्लस लहान मुलांचे जे छिद्र वगैरे असतात, त्याचे प्रोसिजर्स असतात, ते पण आपण करतो इथं. तर या सगळ्या गोष्टी आपण अ, योजनेअंतर्गत आपल्या हॉस्पिटलमध्ये सगळे मोफत होतात.
नमस्कार, मी डॉक्टर राहुल अग्रवाल आहे. मी सिनियर कार्डिओलॉजिस्ट आहे आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये. आनंदऋषी हॉस्पिटल हे अहमदनगर किंवा अहिल्यानगरचं सगळ्यात जुना हार्ट सेंटर आहे. आम्हाला इथे काम करता करताना ऑलमोस्ट पंधरा ते वीस वर्ष झालेले आहे. आपल्या हॉस्पिटलमध्ये जवळपास पन्नास हजार हृदयाचे प्रक्रिया झालेली आहे. त्याच्यामध्ये बायपास, एन्जिओप्लास्टी आणि लहान मुलांचे छिद्र, सगळे प्रकारचे ऑपरेशन महात्मा ज्योतिबा फुले जन आंदोलन योजना अंतर्गत करत जात आहे. फक्त आपल्याकडे जे योजना आहे त्याचे म्हणून नाही आहे. इथे एक मोठा हॉस्पिटल आहे, टर्शरी केअर सेंटर आहे. सगळी machine, C T, M R I, cath lab, बायपासचे डॉक्टर एक हॉस्पिटलमध्ये सगळं उपलब्ध आहे. आणि तेच नाही, इथे आम्ही क्वालिटीचा खूप ध्यान देतो. जे स्प्रिंगचा वापर आहे ते इम्पोर्टेड किंवा इंडियन चांगली कंपनीच्या ड्रग कोटेड आहे. जे मटेरियल्सचा वापर आहे ते संपूर्ण इम्पोर्टेड आहे. अबॉट कंपनीचे बलून वापर करत जाते. कॅथेटर्स पण अबॉट किंवा कॉर्डिस कंपनीचा आहे. तो मटेरियल आणि जे इन्स्ट्रुमेंटचा वापर आहे ते खूप छान आहे. आमच्याकडे कॅथलॅब जे सिमेन्सची ऍडव्हान्स कॅथलॅब आहे, तर सगळं काळजीपूर्वक होते. तीन तीन आयसीयूज आहे आणि खूप मोठ्या डॉक्टरांची टीम आहे. तर हे सगळं असून पण ते चार्जेस आहे ते एकदम सामान्य पब्लिकसाठी एकदम निम्म चार्जेस मध्ये काम होते आणि अं, सगळ्या प्रकारचे ऑपरेशन वा डायग्नोस्टिक टेस्ट इथे होऊन जाते. धन्यवाद.